नमस्कार, आता आपल्यासोबत शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील साहेब आहेत. तर तुम्ही या भागाचा दौरा केलेला आहात. काय काय पाहणी नेमकी केली आणि काय तुम्हाला दिसून आलं?
या पाहणीचा उद्देश मुळामध्ये हे पूर परिस्थिती जी आहे आणि सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो पूर येतो त्या पुराचं सगळे नेते, सगळे अनेक लोकनेते, लोकनियुक्त नेते हे आलमट्टीकडे बोट दाखवतात. तर आम्ही आलमट्टीलाही जाऊन आलो, हिप्परगी बंधारा बघितला, उगार फॅक्टरी, उगार कारखान्याजवळची नदीचं पात्र बघितलं आणि नरसोबाची वाडी बघितली आणि आज इथंपर्यंत आलो. याचा मागचा उद्देश हा आहे की या नदीच्या पाण्यामुळं, आता ही कासारी नदी आहे, आता या गावाला इथं हा तुमचा पूल आहे, त्याच्या आधीचा हा पूल आहे जुना, त्या जुन्या पुलावर पाणी येतं म्हणून तुम्ही मोठा नवा बांधला. आता नवा पुलाची उंची वाढवली तुम्ही, आता ही रुंदी वाढवली का? आणि रुंदी न वाढवता जर आता इथं दोन तुम्हाला या दिसतात स्टँड टाकलात, पिलर टाकलात, पण अजून या बाजूला एक आणि त्या बाजूला एक टाकला असता तर या ऊसाच्या शेतकऱ्यांच्या शेतात जे पाणी गेलं ते गेलं असतं का? सगळं याच्यातलं पाणी सरळ पुढे नदीतनं गेलं असतं. आणि आज या नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आता तिथं मगाशी चौकशी केली तर त्या दोघा भावाभावाने ते शेत पेरणंच सोडून दिलं का, तर त्यात काही येत नसेल तर वर्षाला जर का असा पूर येणार आणि असं जर <laughs> त्यांचं नुकसान होणार तर त्या लोकांना नुकसान भरपाई देणार कोण आणि त्यांनी जगायचं कसं, त्यांना जबाबदार कोण? हे आता इंजिनियरने बांधले, त्या इंजिनियरला समजत नव्हतं का? मग इथं काही पुढारी होते, त्या पुढाऱ्यांना कळत नव्हतं का? या सगळ्या लोकांनी मिळून
म्हणजे भरावाचं जे प्रमाण आहे ते कमी करायला पाहिजे होतं.
कमी करायला पाहिजे होतं, कमानी वाढवायला पाहिजे होत्या आणि याच्यामध्ये नदीची रुंदी, उंची, जशी तुम्ही या पुलावर पाणी येतं म्हणून उंची वाढवली, आता तुम्हाला पूल चालू झाला, या मागच्या सगळ्या लोकांचं नदी काठच्या वाटोळ झालं, याच्या पुढेही तशाच पद्धतीचा पूल आहे, तिथे अशाच पद्धतीनं कमानी कमी आहेत आणि त्या पाण्यामुळं आता इकडनं इकडं पाणी वाहत आहे, इकडचं पाणी शेतात गेलं, पुढच्या पुलामुळे याही सगळ्या ऊसामध्ये पाणी आहे. आणि ऊसाचं पीक जरी कठीण असलं तरी 8 दिवस आणि 15 दिवस जर पाणी राहायला लागलं तर त्याच्या वाढीवर परिणाम होतो, त्याच्या टनेजवर परिणाम होतो, भातासारखी पिकं सगळी नष्ट होतात. ऊसाचंही सुरळीत पाणी गेलं तर ते नासून जातो ऊस सगळा, आता त्याची वाढ होत नाही, टनेज कमी होतं. अनेक पद्धतीनं नदीकाठच्या लोकांना, लोक असे म्हणतात की सुखी माणसं आहेत, अरे पण हे सुखी होतो. आता तुम्ही या ज्या काही पद्धती केल्या आणि या ज्या काही पुलं बांधली सगळी, या पुलांचं आणि नदीकाठावरचं अतिक्रमण जे आहे हे धनदांडग्यांनी केलेलं अतिक्रमण, याच्यामुळं झालं काय तर हे गोरगरीब जनता याच्यामध्ये मरायला लागलेली आहे, नदीकाठच्या लोकांचं शेती उद्ध्वस्त व्हायला लागलेलं आहे. एकतर ऊसाची शेती, ऊसाचा भाव नाही, गेले 17 वर्ष 2700 ते 3000 रुपये, <laughs> तुम्ही सगळे जाणकार आहे.
आणि त्याच्यावर भाव वाढायला तयार नाही आहेत. कारखानदार गब्बर होतात, परंतु शेतकरी देशोधडीला लागत चाललंय. डिझेलचे भाव वाढतायत, खताचे भाव वाढतायत. आजचा मुद्दा आमचा एवढाच आहे की हे जे काही पूर परिस्थिती आहे ही मानवनिर्मित पूर आहेत, हे पुढारी निर्मित पूर आहेत, हे काही निसर्गाचे पूर नाही आहेत. निसर्ग पाणी देतो, पाऊस पडतो, ग्लोबल वॉर्मिंगमुळं पाऊस वाढलेला आहे, पण हे जे बंधारे आहेत, हे या पद्धतीचे जे पूल आहेत, हे पूल कमानी वाढवायला पाहिजेत आणि हे तातडीनं काम हातात घेतलं पाहिजे. हे आम्ही जे काही फिरतोय, सांगतोय, ते गावोगावच्या सरपंचांना, शेतकऱ्यांना, सगळ्यांना जागा करण्याचं काम करतोय. यासाठी मी आलेलो आहे आज इथं.
आत्ता हा पूल बांधून जवळपास एक 10 एक वर्ष झाले असतील, तर आता ह्या कमानी वाढवणं शक्य आहे का? काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, लगेच येतंय. करायचं म्हटलं तर इच्छाशक्ती पाहिजे. आता तुम्ही पाईप टाकल्या, इथे टाकल्यात बघा, इकडेही पाईप आहेत आणि तिकडेही पाईप आहेत. काय उपयोग आहे त्या पाईपांचा? त्या पाईप काय फुकट झाल्या का? त्या पाईपला पैसे खर्च झाले का नाही? मग ते पाईप काढायला तिथं खोदावं लागलं, करावं लागलं. तेच जर त्या मोरी आणि एक वाढवली असती आणि नदीच्या पात्रात खोली बरोबर, नदीच्या पात्राबरोबर केलं असतं, तर ते पाईपाचा काहीच उपयोग नाही. आज तिथं पैसे घालवले, खाणाऱ्याने खाल्ले, खर्च करणाऱ्याने केले, आम्हाला काय उपयोग? हा सगळा मुद्दा लक्षात घ्या की याचा आम्हाला काय फायदा होणार आहे, काय शेतकऱ्यांना फायदा त्या पाईपांचा? त्या कॉन्ट्रॅक्टरला झाला असेल, त्याच्यात कोण असतील, त्याची टक्केवारी असेल, त्यांनी खाल्ला असेल फायदा, पण शेतकऱ्यांना किंवा पूर परिस्थितीवर त्या पाईपचा काय फायदा झाला सांगा. मग हे जर का आत्ता उद्या माझ्याकडे जर चार्ज दिला तर 8 दिवस फार तर बंद राहील, 15 दिवस रस्ता. पण मी तुम्हाला आत्ता हे पूल चालू करण्यासारखं आहे, बंद सुद्धा करायची गरज नाही या पुलापुरतं, कारण या जुन्या पुलावर अजून पाणी आलेलं नाही, इथनं वाहतूक चालू करू शकतो आपण. आणि इथं कमान या बाजूची एकदा झाली, त्या बाजूची करता येते, काय त्याच्यात आहे.
खरं तर शासनाला हे लक्षात आणून देणं गरजेचं आहे.
त्यासाठी आम्ही आलोय.
करणार आहात की आंदोलन करणार आहात?
हे बघा, पत्रकारांना आणि जनतेला सांगणं हेच एक आंदोलन असतंय.
नेमकी भूमिका?
हे आज आमचं आंदोलनच आहे, कारण ही भूमिका हे राज्यकर्त्यांना दिसत नाही का? त्याच्यासाठी रस्त्यावर उतरा, रस्ता अडवा, पोलिसांच्या अंगावर जा, पोलिसांनी आमच्या अंगावर या, त्याच्यासाठी केसेस अंगावर घ्या. पण जनता जर जागृत झाली, जनतेला जर हे सगळा विषय समजला, तुम्ही आम्ही पत्रकारांनी, आम्ही नेत्यांनी, सगळ्या लोकांनी, जाणकारांनी, सगळ्या आम्हालाच कळतंय असं काही नाही, या गावातल्या सगळ्या लोकांना कळतंय की या भराव्यामुळे हे पाणी <laughs> शेतात आलं सगळं. तर हे गोष्टी प्रचार झाल्याशिवाय आणि जनमत उभं राहिल्याशिवाय हे गोष्टी होणार नाहीत किंवा जनता तयार होत नाही तोपर्यंत आंदोलन काही कामाचं नाही आहे.
आता साधारणतः तुम्ही जनजागृती करत आहात, तर किती दिवस झालं तुम्ही आणि कुठं कुठं फिरलेला आहात, कशा प्रकारची जनजागृती केलेली आहे?
हे बा, आम्हाला जनजागृती म्हणजे यावर्षी मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाला, 12 मे, काही ठिकाणी 15 मेला सुरू झाला.
14, 12, 15, काही काही ठिकाणी एका दुसऱ्या दिवसाचा फरक आहे. प्रश्न असा आहे की पूर यायच्या आधीच लोक सांगायला लागले की आलमट्टीच्या पाण्यामुळे येत आहे. आता ही गोष्ट काय पटत नव्हतं, पण आम्हाला शरद जोशींनी शिकवलं की तुम्ही प्रश्नाच्या मुळाशी जात जा, उगीच आपलं भाषण द्यायचं म्हणून देऊ नका. तर आम्ही काही बोललो नाही या विषयावर. पहिल्यांदा आलमट्टीचं खरंच काही दोष आहे का ते नाही. मग हिप्परगी बंधाऱ्याची काय परिस्थिती आहे, राजापूरच्या बंधाऱ्याची काय परिस्थिती आहे, उगार फॅक्टरी जवळ किती कृष्णाचं पात्र मोठं आहे, तिथून पुढं पात्र किती मोठं आहे, अतिक्रमण कुठं आहेत. तर नरसोबाच्या वाडीला प्रचंड मोठं अतिक्रमण आहे. तिथून सगळा पंचगंगेवर आहे, कृष्णावर आहे, वारण्यावर आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये या नदीकाठाने ऊसाची शेती, त्याबरोबर शेड मारणं, नदी पात्रात बगले बांधणं, काचणं, तिकडच्या बाजूने सगळ्या लोकांनी जेवढं गोटे बिटे काय जे करता येईल ते नदीपात्रात केलेलं आहे. महिनाभर 2 महिन्यात पावसाळ्याचे बाहेर निघून जातात, पुन्हा पाणी जात नाही. पण पुन्हा पाणी वाहत नाही याला मोठं कारण ते मी आलमट्टीपासून सगळं बघत आलो. महाराष्ट्रामध्ये नरसोबाच्या वाडीला जिथं कृष्णा आणि पंचगंगा एकत्र येतात तिथं जो पूल आहे, तिथनं एक होऊन नदी जी कृष्णा पुढे जाते तिथं अशा पद्धतीचे भरावायचे आणि चुकीच्या पद्धतीने तो पूल बांधल्यामुळं सगळी नरसोबाची वाडी पाण्याखाली जाते. आणि तिथून मग कोल्हापूर जिल्ह्यात पाणी येतं, पुन्हा सांगली जिल्ह्यात पाणी वाढतं. तर याला जबाबदार हे सरकारचं चुकीच्या पद्धतीने पूल बांधणं आणि यासाठी जनजागरण करण्याच्या दृष्टीने आम्ही फिरतो आहोत. त्या एक दोन ठिकाणी नाही तर जेवढ्या ठिकाणी आम्ही या नदीकाठाने पंचगंगा असेल, वारणा असेल, कृष्णा असेल, सांगली जिल्ह्यात आलो, कोल्हापूर जिल्ह्यात आलो, त्या पुराच्या परिस्थिती आणि या पुराला जबाबदार आलमट्टी नाही आहे. या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी केलेले घोटाळे आणि हे ज्या चुकीच्या पद्धतीने बांधलेले पूल आहेत, हे सगळे पूल आणि भराव हे या पुराला जबाबदार आहेत. हे पुढारी निर्मित पूर आहे, हा मानव निर्मित पूर आहे. एवढंच नाही वाढवायचं. आलमट्टी काय महाराष्ट्रात आहे का? तुमचा जर का दम असेल तर आलमट्टी कोरडी पाडण्याची ताकद आहे आपल्याकडे. जर मी इथं अजून पाटबंधारे मंत्री किंवा मुख्यमंत्री असतो तर तुम्हाला सांगतो, आलमट्टीचे कर्नाटकच्या मुख्यमंत्री माझ्या पाया पडत आला असता, दादा पाणी जरा सोडा, आमची आलमट्टी कोरडी आहे. पाणी कोणीकडनं कोणीकडे जातंय? आलमट्टीकडनं इकडे येते का? हो सांगा ना, पाणी कोणीकडनं जात?
आमच्याकडूनच खाली
तुमच्यात का दम नाही ते पाणी अडवायचा? अजून तुम्ही 100 TMC ची 2-4 धरणं बांधली असती कोयन्यासारखी, तर तिकडे कशाला पाणी गेलं असतं? हे नाही करायचं. आणि हे करायला कष्ट आहेत, त्रास आहे, पैसा आहे. या आता नितीन गडकरीला 50-50 हजार कोटी रुपये पुलावर खर्च करायला, रस्त्यावर खर्च करायला, आणि इथं पाणी अडवायला नाहीत का?
कोरडा महाराष्ट्र अजून नाही का कुठं? का सगळा जलमय झाला? कितीतरी भाग असा आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे की ज्याला पाण्याची गरज आहे. आज महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आपल्या अनेक गावं अशी आहेत की जिथं पाणी नाही आहे. मग हे पाणी द्यायला नितीन गडकरीला पैसा नाही, देवेंद्र फडणवीसला पैसा नाही. प्रतिष्ठेचा प्रश्न केलाय, भक्ती मार्ग करणारच. अरे कशाला पाहिजे? लोक नको म्हणतात आणि तुम्ही तिथं करणार म्हणता. बरं, तिथं त्या देवाला झाला का देवाची मागणी आहे का तुमच्याकडे?
गोव्या शक्ती शक्तीपीठ आहे गोवा.
अ? नाही नाही, म्हणजे हे जे काही रस्ते करायचे आणि नागपूरपासून गोव्यापर्यंत पैसा आणि जमीन खर्च करायची, याच्याऐवजी आम्ही काय सांगतो तिकडे काय नाही लक्ष देत तुम्ही? बरं, त्यांचा दोष नाही हो. आज आपले लोक मूर्खपणा, त्या रस्त्याच्या बाजूने जाणं, रस्ता किंवा त्या लोकांना मतं देणं, त्या लोकांना ताकद देणं, हे चुकीच्या पद्धती आहेत. या जे काही देवाच्या नावाखाली आज भक्तिधाम मानायचं आणि 80-90 हजार कोटी रुपये खर्च करायला काढायचे, तिकडं फाशी घेणाऱ्या शेतकऱ्याला पैसे द्यायला नाहीत. आज या सगळ्या ऊसाचं नुकसान झालं, ह्याला नुकसान भरपाई द्यायला पैसे नाहीत. तुम्हाला हे आम्ही सांगतो तशा पद्धतीनं तुम्हाला या कमानी वाढवून हे जे काही भराव काढलात म्हणजे घातलात ते भराव काढून नद्यांची पात्र रुंद करून पाणी कसं लवकर जाईल हे बघायला पैसा नाही. तेव्हा या राज्यकर्त्यांचा मूर्खपणा जनतेला सांगणं, पटवून देणं. आणि हे काही केवळ 10 वर्षां भाजपाने केलं असं नाही, ह्याच्या आधीचे तर महामूर्ख होते आणि म्हणून तर हे लोक आले निवडून. तुम्हाला माहित आहे की भाजपला गावात आपलं मत पडत होतं का कधी? कुठल्याही गावात गेलं तर 10 मतं 12 मतं काय पडत होती भाजपला? किती मतं पडत होती? आली काय दिली मतं लोकांनी? काँग्रेसच्या नालायकपणामुळे दिली. तर हे लोकांनी जे वाटोळ केलं ते जनमत तयार करणं, जनतेला समजावून सांगण्यासाठी मी आलो. तुम्ही आलात, धन्यवाद.
काय आव्हान कराल लोकांना? कारण हा फार मोठा मुद्दा आहे. अनेक पुलांचे जे भराव आहे ते शेती गिळंकृत करतायत किंवा पुराच्या पाण्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होतं. शेतकऱ्यांना नेमकं काय आव्हान कराल?
काय झालं की या गावातल्या केवळ ज्यांचं नुकसान होतं तेवढ्या लोकांनी ही लढाई करून चालणार नाही. हे जे काही आता जाणकार मंडळी आहेत, गावातले सरपंच आहेत, प्रतिष्ठित पुढारी आहेत, या सगळ्यांना माझा हात जोडून विनंती आहे की तुम्ही या पूरवाल्या पूरग्रस्तापुरतं बघू नका, तर हा एक देशाचा मोठा प्रश्न आहे, आपल्या देशासमोरचं मोठं संकट आहे पुराचं, हे असं समजून याच्याकडे बघायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने जरा गावगावचे पुढारी बघायला लागले तर हा प्रश्न लगेच सुटून जाईल.